नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाघोडा येथे अमृत महोत्सव स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायतकडून दीपक संजय भगत, तालुका अध्यक्ष युवक काँग्रेस नांदगाव खंडेश्वर यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती विनोद जगताप, ओमप्रकाश सावडे, नारायण भगवे, जगदीश सार्वे, अब्राम सर, मुख्याध्यापक शाळा वाघोडा येथे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यामध्ये दीपक भगत, नंदकिशोर भगवे, ओमप्रकाश सावडे, उपसरपंच वाघोडा, छोटू भगवे, अध्यक्ष युवक काँग्रेस वाघोडा, अजय भगत, रेवनाथ मेहेंगे, पवन गाव गावनर, सुदर्शन मेटकर, तुषार घाटे, हरीश सार्वे, मोहन बिल्लेवार, विजय मेहेंगे, सोपान घनमोडे, तेजस सुलताने, संगम कोल्हे, उपाध्यक्ष वाघोडा युवक काँग्रेस, गोलू दुर्गे, अमोल मेटकर, अक्षय राऊत, सुनील गावनर, गणेश मेहेंगे, वेदांत तिवसकर या एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले व डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावती येथे डॉक्टरांच्या टीमने रक्तसंकलन केले. त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.